या एक्झरसाईजने तुमच्या पायामधली स्ट्रेंथ वाढते आणि तुमचे पायाचे आजार कमी होतात, मुंग्या येणं हा प्रकार कमी होतो आणि मसल सर्व पायाचे स्ट्रॉंग बनतात. नी एकदम स्ट्रेट ठेवा, पाय तुमचे थर्टी डिग्रीला होल्ड ठेवायचा आहे. One two three four five. आता sixty degree. One two three four five. आता ninety degree. One two three four five. एकदम सरळ स्ट्रेट रे लायनिंगमध्ये ठेवायचं. येस. आता बॅकला तसंच हळूवारपणे बॅक, सिक्स्टीला back. One two three four five. चला thirty thirty. One two three four five. Relax. ढिल्लं सोडून द्या पूर्ण शरीर. आता आता श्वास भरून घ्या. सोपीच आहे पण थोडंसं हार्ड वाटतं, कारण आतून मसल स्ट्रॉंग बनतात आणि नसांना पूर्ण ताण पडतो, याने थोडंसं हार्ड वाटतं. नो प्रॉब्लेम, पण ह्या एक्झरसाईज तुम्ही केलं पाहिजे. येस. श्वास भरून घ्या, श्वास भरून घ्या. डबल आणखीन एक वेळेस घ्या रिपीट. त्यानंतर उजवा पाय उजवा पाय वरती घ्या, डाव्या हाताने पकडा, पाय जरा फोल्ड करून पकडा म्हणजे पकडता येतं. येस. दुसरा हात असा सरळ स्ट्रेट ठेवा, श्वास भरा, बॉडीला वरती उचला. वन, दुसरा पण पाय वरती घ्या, नीवरती फोकस करा, नी स्ट्रेट ठेवा. One two three four five six seven eight nine ten. आता यामध्ये टेनच काउंटिंग घेतलेलं आहे, फक्त पाय तसाच ठेवायचा, हँड चेंज करायचा आहे. येस, हँड चेंज करा. One two three four five six seven eight nine ten. श्वास भरून घ्या. Same opposite. आता डावा पाय पकडा, थोडंसं फोल्ड करा, उजव्या हाताने पकडा, डावा हात सरळ स्ट्रेट, उजवा पाय पण वरती उचलायचा आहे. One two three four five six seven eight nine ten. आता हँड चेंज, स्टेप तीच, पाय तसाच ठेवा. थोडंसं बिगनर आहेत त्यांचा नी स्ट्रेट होत नाही, नो प्रॉब्लेम, पण जे ॲडव्हान्समध्ये करतात त्यांचे नी पहा बरोबर स्ट्रेट झालेले आहेत. One two three four five six. दोन्ही पाय फोल्ड ठेवा, हिपला वरती करा, श्वास भरा, श्वास भरून हिपला वरती ठेवा, होल्डिंग आहे. One two three four five six. ज्यांना चक्रासन येतं त्यांनी चक्रासन करा, ज्यांना येत नाही त्यांनी हिपला वरतीच ठेवायचं आहे. Seven eight nine ten.
रिलॅक्स. श्वास भरून घ्या, रिलॅक्स व्हा. सावकाश खाली. येस, श्वास भरून घ्या, रिलॅक्स. यानंतर दोन्ही हात शोल्डरच्या बरोबरीने ठेवा. उजवा पाय उचला, डावीकडे ठेवा. तुम्ही उजवीकडे पाहू शकता. डावीकडे ठेवत असताना पाय स्ट्रेट असला पाहिजे, नी स्ट्रेट असला पाहिजे आणि पाय जास्तीत जास्त वरती आला पाहिजे. Yes, one two three four five. आता श्वास भरून घ्या. Same opposite, ten counting holding आहे. One two three four five six seven eight nine ten. Correct ninety degree आला पाहिजे. Correct ninety degree. Yes, relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. यानंतर पोटावरती या. दोन्ही हात हनवटीच्या खाली ठेवा. हनवटी दोन्ही तळहातामध्ये ठेवून घ्या. यस, तसंच ठेवा. पोटावरती आल्यानंतर दोन्ही हातामध्ये हनवटी घ्या, समोरच्या बाजूला फ्रंटला. उजवा पाय उचला. उजवा पाय उचलून उजव्या साईडला ठेवायचा आहे. येस, नाईंटी डिग्रीला ठेवायचा आहे पाय आणि समोर पाहायचा आहे. दोन्ही हात एल I C पोझिशनमध्येच ठेवायचा आहे. होल्डिंग आहे. One two three four five six seven eight nine ten eleven. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या. आता same opposite. One two three four five six seven eight nine ten. याने पूर्ण स्ट्रेचिंग होते, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं पेन वाटेल, पण काही प्रॉब्लेम नाही. बॉडी रिलॅक्स. रिलॅक्स झाल्यानंतर दोन्ही पाय मागून फोल्ड करा. राईटला ठेवा, होल्डिंग आहे, राईटला ठेवा, ठेवा राईटला होल्डिंग. येस, दोन्ही पाय होल्डिंगमध्ये ठेवा राईटच्या बाजूनी. दोन्ही नी जुळवा, एकमेकांवरती आले पाहिजे दोन्ही पण knee. Correct. Holding one two three four five six seven eight nine ten. आता त्यानंतर उजवा पाय वरती उचलायचा आहे. येस, तुम्ही जर उजवीकडे राहाल तर डावा पाय वरती येतो. डाव्या पायाला उजव्या हाताने पकडायचं आहे, पाठीमागून स्ट्रेचिंग करायची. येस, वाढवायची. One two three four five six seven eight nine ten. हां मॅम, तुमचं थोडंसं रॉंग होतं, नो प्रॉब्लेम. तुम्हाला समजल्यानंतर तुम्ही स्टेप करू शकता. हे काही प्रॉब्लेम येत नाही. बिगनर्स असल्यावर थोडंफार रॉंग होतच आहे. आता सेम अपोजिट घ्या.
अपोजिट घ्या. आता दोन्ही पाय डावीकडे ठेवला तर तुम्हाला डाव्या पायाला उजव्या हाताने पकडावं लागेल. घ्या. वन टू थ्री. वरचा जो पाय असेल, जो पण असेल तुम्ही तो खाल्ल्या हाताने पकडा. येस, खालच्या हाताने पकडा. होल्डिंग ठेवा, वरती ओढून घ्या, स्ट्रेचिंग वाढते. One two three four five six seven eight nine ten. Relax. थोडंसं बिगनर असलं की थोडं प्रॉब्लेम येतो, नो प्रॉब्लेम, काही हळूहळू प्रॅक्टिस होऊन जाईल तुम्हाला. असं अशा प्रकारचे आसन तुम्ही डेली प्रॅक्टिस केलं पाहिजे. थोडा थोडा वेळ कॅलरीज बर्न करायचे, थोडा वेळ असं स्ट्रेचिंगवाला एक्झरसाईज केलं पाहिजे. त्यासाठी आमचा तुम्ही क्लास जॉईन करू शकता. Eight seven triple eight three zero six seven सेवनवरती call करा आणि डिटेल्स सर्व माहिती आम्ही तुम्हाला देऊ. नक्की असा वन आवरचा क्लास तुम्ही जॉईन करू शकता.